सोडा धरा काय घ्यायचं नाही. मला कोणाची निंदा स्तुती मुळीच करता येत नाही. सगळेच बिचारे देव बाबांनी मानलं तर दुसऱ्याला कोणाला काय म्हणायचे? हे मारणारे, निंदा करणारे हे तर बाबाचे केवळ काळजाचे गड आहे, गड केवळ ताईत आहेत. यांच्यामुळे प्रगती होईल, यांच्यामुळे संतपणा कळू येईल. काय असं करायचं नाही बाबाला, प्राण जाऊस तर माग सरणार नाही तुमच्या पुढे. आणि मग साधूपणाच काय आला? हे घेण्या देण्याचा आजो दादा हाच माणसाच्या नशिबाला आलाय. तर या करताना कंसाला मारायचं ठरलं. आता पुढे इतकं काय प्रवचन करायला तुमची तारीख नाही. पहिला प्रहार तुम्हाला दिलाय न देवाचा न यावा. आपण मंडळी आली आणि येण्याचा मार्ग हा परमेश्वराने पत्करवला आहे. ही त्र्यंबकी यात्रा आहे. नुसतं बाबाचं प्रवचन म्हणलं तर कलेक्टर, मामलेदार, डीएसपी काय सभासद, इंजिनियर अशा थवेचे थवे पडले तिकडे. तुम्ही कशाला पडाल? तुमचं काहीतरी नेलंय बाबांना आणि येईल कधी नशिबाचे. तर या करताना सांगायचंय, बाबा कोणाला त्रास द्यायला आले नाही, कोणाला दुःख द्यायला आले नाही. माझ्याची होईल तिथपर्यंत हा देह घसून सुखच देईल. दुःख जर आलं तर प्राण जाईल पण तुम्हाला त्रास होऊ नये असं बाबा प्रार्थना करतात आपण. तर या.